दहिगाव या गावात महापुरुषाच्या पोस्टरची विटंबना झाल्याच्या कारणावरून झालेल्या वादात yawal police ठाण्यात गुरुवार दिनांक 8 February रोजी रात्री 11:45 वाजता एका गटाकडून 6 जणांविरुद्ध विटंबनेचा गुन्हा दाखल करण्यात आला, तर पोलिसांकडून तब्बल 40 ते 50 जणांविरुद्ध शासकीय कामकाजास अडथळा आणि पोलिसांसोबत धक्काबुक्की केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रात्री yawal येथील police ठाण्यात जळगाव जिल्हा police अधीक्षक MCV Maheshwar Reddy यांनी देखील भेट दिली व गावात आता 48 तासासाठी संचारबंदी लावण्यात आली आहे. दहिगाव या गावात रमाबाई आंबेडकर यांची जयंतीची मिरवणूक काढण्यात आली होती. ही मिरवणूक कुंभारवाडा भागातून निघून तिचा नंतर समारोप करण्यात आला. समारोप झाल्यानंतर कुंभारवाडा भागातील काही जण या मिरवणुकीमध्ये सहभागी तरुणांकडे गेले आणि तुम्ही महापुरुषाच्या पोस्टरची विटंबना केल्याचा आरोप त्यांनी केला आणि यावरून दोन्ही गटामध्ये वाद झाला. सदर वादाची माहिती मिळताच घटनास्थळी रात्री अप्पर police अधीक्षक अशोक नखाते, faijpurच्या DySP Annapurna Singh, police निरीक्षक राकेश मानगावकर पथकासह दाखल झाले होते. बुधवारी रात्रीची ही घटना होती, तेव्हा दोन्ही बाजूच्या जमावाला रात्री 2 वाजेपर्यंत शांत करण्यात आले आणि पहाटेपूर्वी 6 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तेव्हा गुरुवार दिनांक 8 February रोजी एका गटातील जमावाने थेट yawal police Thane गाठले आणि yawal police ठाण्यासमोर ठिय्या मांडत तुम्ही निर्दोष तरुणांना ताब्यात घेतले आहे, गावातील CCTV footage पाहून जो दोषी असेल त्याला अटक करा अशी मागणी केली. तर दुसऱ्या गटाने दहिगाव गावात मुख्य चौकात टायर जाळून गाव बंदची हाक दिली. शेकडो महिलांनी उपोषण केले. सदर उपोषण सायंकाळी 4 वाजता police अधिकाऱ्यांनी समजूत काढल्यानंतर मागे घेण्यात आले. त्यानंतर पुन्हा जमाव आक्रमक झाला. मुख्य चौकामध्ये एकत्रित झालेल्या या जमावाला शांत करण्यासाठी DySP Annapurna Singh व त्यांचे पथक त्या ठिकाणी गेले. या पथकाला मुख्य चौकामध्येच नागरिकांनी वेठीस धरले आणि धक्काबुक्की केली. दरम्यान या संपूर्ण घटनेचे पडसाद जिल्ह्याभर पसरू नये म्हणून तातडीने जिल्हा police अधीक्षक MCV Maheshwar Reddy यांनी अतिरिक्त police पथक yawalच्या दिशेने पाठवले आणि या दहिगाव गावात चोख बंदोबस्त लावला. दहिगाव गावात अप्पर police अधीक्षक अशोक नखाते, DySP Annapurna Singh, भुसावळचे DySP, LCBचे police निरीक्षक किसन नजन पाटील, प्रभारी प्रांताधिकारी अर्पित चौहान, रावेरचे तहसीलदार बंडू कापसे, yawalच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकरसह चोपडा, अडावद, faijpur, Jalgaon येथील पोलिसांचे पथक चोख बंदोबस्तासाठी दाखल झाले. दरम्यान.
गावात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी प्रभारी प्रांताधिकारी अर्पित चौहान यांनी गुरुवार दिनांक 8 February सायंकाळी 7:30 वाजेपासून पुढील 48 तासासाठी संचारबंदी लागू करण्याचे आदेश जारी केले आणि गावात संचारबंदी लावण्यात आली. तर रात्री उशिरा yawal police ठाण्यात पोस्टर विटंबनेच्या कारणावरून 6 तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर पोलिसांकडून पोलिसाला शासकीय कामकाजात अडथळा निर्माण करणे आणि धक्काबुक्की करणे या कलमान्वये सुमारे 40 ते 50 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या दहिगाव गावात शांतता आहे.
काल yawal police स्टेशनच्या हद्दीमध्ये दहिगाव या गावामध्ये माता रमाबाई आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं निघालेली मिरवणूक संपल्यानंतर एका विशिष्ट समाजाचे नागरिकांनी आमच्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत, काही घटना घडलेल्या आहे अशी कंप्लेंट केल्यामुळं त्यासंबंधी yawal police स्टेशनला आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 6 आरोपीला आपण अटक केली होती. आता बाकीचा तपास त्याच्याबद्दल सुरू आहे. सदर गावामध्ये <clears throat> दोन समाजामध्ये तणाव निर्माण झाल्यामुळं आपण तिथे कलम 144 प्रमाणे जमावबंदीचे आदेश SDM यांनी जारी केलेले आहेत. आता त्या 144च्या आदेशाचं कोणी उल्लंघन केलं गावातल्या कोणत्याही नागरिकानं तर त्याच्यावर अतिशय कठोर कारवाई करण्यात येईल असं आम्ही निर्देशित केलेलं आहे आणि त्याप्रमाणे आता गावामध्ये शांतता आहे.
तेव्हा नागरिकांनी संचारबंदीचे उल्लंघन करू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.